खरं तर ही जे पत्रकार परिषद आहे, नऊ ऑगस्ट क्रांती दिवशी शेतकरी, दिव्यांग आणि निराधार जे वंचित घटक आहे त्यांच्यासाठी एका मोठ्या मोर्चाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. किमान तीन ते चार किलोमीटर आम्ही सरकारला त्या दिवशी विभागीय आयुक्ताच्या मार्फत निवेदन देणार आणि त्या निवेदनासंदर्भात जर सरकारनं निर्णय घेतला नाही तर मग आम्ही निर्णय घेणार. या स याच्यासाठी ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं. आमचे maharashtraचे अध्यक्ष आहे अनिलजी गावंडे, उत्तर maharashtra अध्यक्ष अनिलजी चौधरी आणि आमचे जाधवजी मराठवाडा प्रमुख. मी त्याच्या तयारीला लागलो आहे आणि शेतकरी आणि दिव्यांग आणि निराधार, खरं तर आमचं असं मत आहे का श्रममूल्य हे जपल्या गेलं पाहिजे. आपल्या देशामध्ये अधिक व्याधी असणारे लोक, अधिक अडचणीत असणारे लोक, अधिक कष्ट करणारे लोक, पण कमी पैसे भेटणारे लोक, यावर सातत्यानं अन्याय होत आहे. एकतर जातीनिहाय योजना येतं किंवा मतदारांना खुश करण्यासाठी काही योजना आणल्या जातं, त्या आणाव्या, परंतु श्रमावर आधारित काहीच नाही आहे. श्रमावर आधारित असणं फार महत्त्वाचं आहे. ज्यांना अधिक व्याधी आहे, दोन पाय नाही, त्याला तुम्ही हजार रुपये महिना देणार, आणि ज्यांचं शरीर सगळं व्यवस्थित आहे, श्रीमंती आहे शरीराची, त्याला अधिक जास्तीचा महिना देत असाल तर ही जी काही तफावत आहे ह्या दूर करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे. जसं शहर आणि ग्रामीण, शहरातल्या लोकांना अडीच लाखाचं घर आणि गावातल्या लोकांना सव्वा लाखाचं, तर ही जी आर्थिक विषमता या देशामध्ये निर्माण करून पाहत आहे त्याला खरं तर हा मोर्चा उत्तर देणारा असेल. अनेक गोष्टी आपल्याला ऐकता येईल का, इंजिनियरला भेटणारा एकूण प-, रोज आणि त्या सडकीवर काम करणाऱ्या मजुराला भेटणारी मजुरी ही सगळी, अ, विषमतेकडे नेणारी आहे. आम्हाला दाखवलं जातं का जाती धर्माचा किंवा झेंड्याचं राजकारण आमच्यासमोर आणलं जातं, हिरवा, निळा, पिवळा, भगवा, पण खरी लढाई ही जाती धर्माची नाहीच आहे. खरी लढाई गरीब आणि श्रीमंत, जे बेमानीनं ज्यांनी पैसे कमावले त्यांची आणि कष्टानं जगणाऱ्या लोकांची खरी लढाई आहे. साधं उदाहरण जर सांगितलं तर mumbai ला सहा हजार एकर जमीन ही सहा पारसी लोकांजवळ आहे. इंग्रजांनी ही जमीन त्यांना त्यांची हुजगेगिरी केली म्हणून दिलेली आहे.
त्यांचे सगळ्या स्वातंत्र्य सेनानी किंवा जे काही शहीद झाले त्यामध्ये प्रचंड आम्ही पाहतोय का जी चापलूसी ज्या इंग्रजांची केली त्याला बक्षीस म्हणून सहा हजार एकर जमीन, एकट्या गोदरेजकडे तीन हजार एकर जमीन आहे. आता ही ताब्यात घ्यायला पाहिजे सरकारनं, म्हणजे सरकारी जमीन आहे, इंग्रजाची म्हणजे काय त्यांची काही स्वतः कमावलेली जमीन नाही आहे, ती सरकारच्या ताब्यात घेऊन लगेच द्यायला पाहिजे. आज मुंबईसारख्या शहरामध्ये पाय पसरवायला जागा नाही, झोपायला जागा नाही आहे. सहा लाख लोक फुटपाथवर झोपतात अजूनही. मग ही अशा प्रकारची विषमता जी निर्माण होत आहे, एकटे ह्या जमिनी जरी ताब्यात घेतल्या तरी अर्ध कर्ज maharashtraचं फिटू शकतं, एवढी ताकद त्या जमिनीमध्ये आहे. या अनेक विषमतेच्या विषय आम्हाला सांगता येईल, वेळोवेळी ते सांगत राहू. आणि त्यासाठी नऊ तारखेला क्रांतिदिनी या सगळ्या गोष्टीचा आम्ही त्याचं उत्तर मागण्यासाठी हा मोर्चा काढतो आहे, जो आ जाती आणि धर्मावर आधारित नाही तर कष्टकरी, कामकरी, शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगाच्या मूळ प्रश्नावर आधारित आहे. यासाठीच एवढं आपल्याला सांगण्यासाठी हे पत्रकार परिषद घेतली आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून आम्ही आता इथं बसलो आहे. आपण याला अधिक त्याला प्रसिद्ध करावं अशी विनंती करतो.
गोदरेजकडे तीन हजार, त्याच्या संदर्भात काही आंदोलन वगैरे उभारणार आहात का?
आता पहिले नऊ तारखेला आम्ही आंदोलन करू, त्यानंतर ज्या पारशांचे ही जा जागा त्यांनी बळकावली, ज्यांनी इंग्रजांसोबत हात मिळवणी करून त्यावेळेस जो काही त्रास भारतीयांना दिला त्यांचे सगळ्या जागा आम्ही शोधणार आणि मग आम्ही ताब्यात पण घेणार. दुसरं पाऊल आमचं ताब्यात घ्यायचं राहील. जिथं जिथं इंग्रजासोबत हात मिळवणी करून जो वार भारतीयांवर केला त्याचे पुतळे जरी असेल तर ते पुतळेसुद्धा आम्ही तोडणार आहोत. ते पुतळे पूर्ण तोडून टाकणार एक भारतीय म्हणून, कारण या देशामध्ये जाती धर्मावरच्या लढ्या निर्माण करून खऱ्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्याचा जो प्रयत्न होत आहे, तर आम्ही एक हिंदू आणि मुस्लिम म्हणून नाही तर एक भारतीय म्हणून ही आंदोलन आम्ही पुढे रेटणार आहोत.
सांगितलं जातं की मुंबईच्या जडणघडणीमध्ये पारशी लोकांचा मोठा वाटा आहे.
ते सांगितले जाते हे फार चुकीचं आहे. वास्तविक हुसेन आणि धेडिया या दोघांची जेव्हा तोफीनं फॉरगेट फॉरजेटनं जे कमिशनर होता त्यांनी तोफीनं त्या दोघांना उडवलं होतं आणि त्या फॉरजेटनं तोफीनं तुकडे तुकडे करून हुसेन आणि धेडियाचं जे काही तुकडे केले होते ते तीन दिवस उचलू दिले नव्हते आणि त्यानं तीन तुकडे केले.
म्हणून बक्षीस मला वाटतं त्यावेळेस या ज्या लोकांना जमिनी दिल्या आहे त्या पारसी लोकांनी त्या फॉर्जेटला सत्कार करून बक्षीस दिलं होतं. ही एकंदरीत सगळा इतिहास आमच्याकडे आहे. त्यांनी कशा प्रकारे इंग्रजांसोबत हातमिळवणी केली, आफूच्या आणि गांजाच्या धंद्यामध्ये कसा हस्तक्षेप केला जात होता, त्यावेळेस किती पैशाची उलाढाल झाली होती, या सगळ्या डिटेल आमच्याजवळ आहे. तर सगळ्या डिटेल आपण सगळ्यांना दिल्या जाईल योग्य वेळी आणि तशा पद्धतीनं आंदोलन करू.
प्रार्थना स्थळावर त्याच्याकडे कसं बघता तुम्ही?
ऑगस्टमध्ये हे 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 सगळं ऑगस्टमध्येच करणार, निवडणुकीच्या अगोदर करणार, काय कधीपासून मोहीम हातात कधी घेणार?
निवडणूक आणि हा विषय नाही आहे. निवडणुकीत हे मुद्दे आले पाहिजे. आम्ही निवडणुकीसाठीच करतोय असं समजा, शंभर टक्के निवडणुकीसाठी करतोय आहे, पण जाती धर्माचे प्रश्न नाही तर सगळ्या जातीतल्या गरिबाचे प्रश्न हे मुद्देच झाले पाहिजे निवडणुकीवर. जाणून बुजून करतोय, लक्षात घ्या. ताकाले जायचं आणि भांडं लपवायचं बच्चू कडूला सवय नाही, तसं कधी आयुष्यात करणारही नाही. निवडणुकीत हे मुद्दे का होत नाही? निवडणुकीत जाती धर्माचे जेवढे मुद्दे होते हे मुद्दे गरिबाचे का होत नाही? आज गरिबाला झोपायला घर नाही आहे त्या मुंबईमध्ये, आणि सहा हजार चौतीस हजार एकरपैकी सहा हजार जमीन जर सहाच पारसियांजवळ राहत असेल तर त्यावर सरकारनं निर्णय का घ्यावा नाही?
ज्यांना गरज नाही त्यांना पैसे मिळत आहेत आणि निराधार दिव्यांगांना मदत केल्या जात नाही. तुमचा रोख लाडकी बहीण, लाडकी भाऊ याकडे आहे का?
माझ्यावर कोणावर रोख नाही आहे. माझं असं स्पष्ट मत आहे का व्याधी पाहून आणि कष्ट पाहून योजना केली पाहिजे. हाय त्या योजना चालू ठेवा, पण अधिक मी आठ दिवस रोज बारा घंटे काम करतो एखाद्या कंपनीत, बारा हजार रुपये महिना भेटतं आणि कायदा त्याच्या बाजूनं नाही आहे कंपनीतला, कामगाराच्या बाजूनं कायदा कुठं आहे? मी सांगतोय का एकंदरीत त्याचे कष्ट कुठं मोजल्या जातं? या देशामध्ये कष्ट मोजायची व्यवस्थाच नाही, श्रममूल्य संपलेलं आहे देशामध्ये. आणि मग घरी बसून मला योजना भेटत असेल तर मी काम कसं करणार आहो? त्या द्या, पण व्याधी पाहून द्या. दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, निराधार महिला आहे, त्यांना खरंच गरज आहे, अडचणीत आलेला कुटुंब आहे, ते शोधा. आम्ही शोधत असतो अडचणीत असणारे परिवार. मग अडचणीत असणाऱ्या परिवारासाठी काय आहे? तुमच्यासाठी काही नाही आहे. माझं असं म्हणणं आहे, तुम्ही ज्या योजना सुरू केल्या त्याचं स्वागतच आहे, पण या सगळ्या गोष्टीचं चिंतन मंथन व्हायला नको, कोणी या विषयावर बोलायला नको.
पण तुम्ही महामंडळ तुमच्याकडेच आहे ना दिव्यांग.
दिव्यांगाचं मी अभियानाचा अध्यक्ष आहे, एकही फाईलवर माझी सही होत नाही. फक्त जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन त्या दिव्यांग बांधवाच्या तक्रारी घ्यायचं याच्यासाठी मी स्वतः मागून घेतलेलं आहे का मी प्रत्येक जिल्ह्यात जातो, त्यांच्या तक्रारी ऐकू घेतो. अभियानाचा म्हणजे जनता दरबारचा अध्यक्ष दिव्यांगांच्या बांधवाचा, त्याला काही फाईल आमच्याकडे येऊन जातं किंवा फिरतं असं नाही आहे.
साहेब, धर्माबद्दल धर्माबद्दल बोलला तुम्ही.
आणि म्हणून त्याचा प्रयत्न
विशालगडावर जो भ्याड हल्ला झाला, प्रार्थना.
वाटतं तुम्हाला यातून?
मला असं वाटतं का विशालगडाच्या खाली जो हल्ला झाला, तोडफोड झाली, त्याचा आम्ही निषेधच करतो. पण विशालगडावर जर एकंदरीत जर आपण विचार केला तर गडानं या राज्यासाठी, देशासाठी प्रेरणादायी आहे. तो इतिहास घडलेला आहे. राजस्थानासारखे गड महाराणा प्रताप सोडून बाकीच्यांनी सगळी जी काही मोगलांसोबत आपली काय म्हणते गाठेबेठे करून किल्ले साबित ठेवले, असा maharashtra नाही आहे. हा maharashtra लढला आहे आणि ते गड किल्ले लढले आहे maharashtraचे, त्याचं पावित्र्य राहिलं पाहिजे ना. हा हिंदू मुसलमानाचा प्रश्न येत नाही. मुसलमान असू दे का हिंदू असू दे, गडावर कोणाचंही अतिक्रमण होता कामा नये, ते हिंदूचं असू दे का मुसलमानांचं असू दे. पण खाली जे काही मंदिर तोडलं, काय धर्मस्थळ तोडलं, त्याचा निषेध करू. त्यांनी तोडलं असेल त्याला अंदर टाकलं गेलं पाहिजे. असं असं होता कामा नये का मुस्लिम आहे तर कारवाई होणार नाही, हिंदू आहे तर कारवाई होणार, किंवा हिंदू आहे तर कारवाई होणार नाही, असं नाही. गुन्हा गुन्हा असतं आणि त्याच्या संदर्भात कारवाई आम्ही आम्ही हे सहन केलेलं आहे. साडेतीनशे गुन्हे दाखल करून घेतले आहे बच्चू कडून, कारण आम्ही गुन्हा केला होता म्हणून आम्ही बोलतही नाही त्याच्याबद्दल. पण जे गुन्हेगार आहे त्यांना ते झालीच पाहिजे सजा.
बरं, जी काही तोडफोड झाली होती खाली, तर ती शिवभक्तांनी तोडफोड केली असं म्हणतायत गावामध्ये खाली गडाच्या पायथ्याला, तर त्यांना शिव
ते मला माहीत नाही, कोणी असो, शिवभक्त असो का आधी कोणता भक्त असो.
त्यांना शिवभक्त म्हणता येईल का?
हा
त्या लोकांना शिवभक्त म्हणता येईल का?
शिवभक्त आता छत्रपती शिवरायांनाच मस्जिद उभारली आहे.
हम्म.
इवन त्यांच्या एकंदरीत सैन्यामध्ये जेव्हा अफजल खान चालत आला तेव्हा किमान हजार लो फौज हे पठाणांची होती आणि तेव्हाचे अर्धे हिंदू मराठे हे अफजल खानाच्या विरोधात होते. इवन विशालगडाचा आणि पन्हाळगडाचा आपण जर इतिहास पाहिला तर जेव्हा पन्हाळगडावर सिद्दीकी सिद्दीक सिद्दीकी जोहरनं जेव्हा वेढा टाकला तेव्हा त्या वेढ्यातून निष्ठासाठी शिवानेवा काशीद हा न्यावी समाजाचा पहिलं बलिदान झालं. दुसरं बलिदान बाजीप्रभू देशपांडेंचं झालं आणि तिसरं जे होतं विशालगडावर जेव्हा पोहोचत होते shivajimaharaj जाणार तेव्हा मराठा जो काही वतनदार होता तो शिवाजी महाराजांच्या विरोधात उभा होता तिथं तलवार घेऊन. कदाचित तेव्हा तर त्याचं नाव मला सुर्वे का कोण आहे त्याचं आठवत नाही, तो जर मधात अडवा असता नसता तर बाजीप्रभू वाचले असते कदाचित. इतिहास हा जातीचा नाही आहे, धर्माचा नाही आहे. इतिहास छत्रपतीचा न्याय न्याय अन्यायाचा आहे. न्याय अन्यायाच्या बाजूने तुम्हाला आठवत नसेल, अजूनही जिजाऊचं पत्र अजूनही सिंदखेड राजाला उपलब्ध आहे. त्यात सरळ म्हटलं आहे का रयत महत्वाची आहे, ते कुठल्या धर्माची आम्हाला माहीत नाही, इथं कष्ट करणारा आणि इमानदारीनं जगणाऱ्याला कोणी हात लावता कामा नये. जे जे हात वरते येईल ते छाटण्याचं काम या स्वराज्यामध्ये झालं पाहिजे. त्यासाठी गड किल्ले काय, आमचं राजेपण गेलं तरी बेहत्तर, एवढं स्पष्ट जिजाऊनं सांगितलं आहे. आणि त्याच्यानं मला वाटतं कोणी ती लढाई छत्रपती म्हणजे हिंदूचे असं म्हणता येणार नाही. ते न्याय हक्काच्या बाजूचे होते, धर्म हिंदू होता हा भाग अलग आहे, पण ते न्याय हक्काच्या बाजूने लढत होते.
बरं बच्चू भाऊ, त्याच्यात एक आणखी एक प्रश्न निर्माण होतो की ह्या अतिक्रमणाच्या हल्ल्याच्या आडून शाहू महाराज आणि कोल्हापूरच्या गादीला बदनाम करण्याचा हा काही डाव आहे.
काही कसं आहे का, एकंदरीत जो प्रकार झालेला आहे तो त्या गडापुरता होता आणि खाली तो कसा नेला हा होऊ शकतं. तुम्ही गडावर आंदोलन करा, आम्ही खाली करतो बदनाम करासाठी, असंही झालं असेल.
हम्म.
ही जी नवीन मोहीम चालू केली आता तुम्ही आंदोलन करणार आहात क्रांतीच्या पूर्वसंध्येवर, कुठेतरी वाटत नाही का हे पाच वर्षामध्ये तुम्ही लेट झालेला आहात आणि आता शेवटी शेवटी
हां हां नाही, लेट झालोच नाही. माझ्या पाच वर्षातले किमान सत्तर ऐंशी आंदोलन आहे, ते तुम्हाला माहीत पडले नाही, हे माझं दुर्दैव आहे.
माहीत आहे आम्हाला, पण कुठेतरी वाटत
मी इथून दिल्लीला गेलो शेतकऱ्यासाठी, ते तुम्हाला माहीत पडत नाही ना, गरिबाचे आंदोलन माहीत पडत नाही.
हे आंदोलन राज्यव्यापी सगळ्यांचं असणार आहे काय, त्याचा स्वरूप कसं असणार, कुठून कुठपर्यंत मोर्चा, काय त्याचं जरा डिटेल.
राज्यव्यापी फक्त प्रहार, मला वाटते ते क्रांती चौकातून आम्ही विभागीय आयुक्त एक ते दीड लाख लोकसंख्या एकूण आंदोलकाची राहील.
येणाऱ्या विधानसभेसाठी कसं बघता तुम्ही?
विधानसभेत आम्ही मगाय सांगितलं का विधानसभेमध्ये जर आमच्या मागण्या पूर्ण सरकारनं केली, घोषणा केल्या, शासन निर्णय जर काढले तर बच्चू कडू स्वतः लढणार नाही, भाजप शिवसेनेला ते सीट देऊन देईल. पूर्ण केल्या तर, नाही केल्या तर मग ते मुद्दे घेऊन लढल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही असं म्हणाले की ते सयाजीराव
आम्ही तिसरी गिसरी आघाडी आम्ही मानत नाही, शेतकरी शेतमजुराची आघाडी राहील.
नाही नाही ते जे तुमच्याकडे जे खातं दिलेलं आहे ना, खातं तुम्हाला मिळेल, त्याच्यावर तुम्ही नाराजी व्यक्त करताय का काय, त्याच्याबद्दल काय?
माझ्याकडे खात
लोक तर असं म्हणतायत की राज्यातल्या सगळ्या
महामंडळ.
तुम्हाला मी दहा डाव सांगतोय, दिव्यांग मंत्रालयातला अभियान तुम्हाला पुन्हा सांगतोय, अभियानाचा अध्यक्ष आहे.
दिव्यांगाचे आधार आहेत तुम्ही.
अभियान म्हणजे काय? मला अभियानामध्ये काय दिलेलं आहे का तुम्ही जिल्ह्याला जायचं, मेळावे घ्यायचे, कागदपत्र जमा करायचे, जमा करून ते शासनाकडे पाठवायचे.
रबर स्टॅम्प सारखा वापर केला.
पुढं काय, पुढं
हां हां
आतापर्यंत तुम्ही किती का किती फाईलं पाठवली आणि त्यातले किती मंजूर झाले?
काय, मग तुमची नाराजी काय, ते तुमचं
आता आम्ही विभागीय आढावा घेतलेला आहे. एकूण माझ्याकडे आत्ता जे काही पंधरा वीस जिल्हे मी फिरलो तर त्यामध्ये किमान सत्तर ऐंशी हजार तक्रारी प्राप्त झाल्या. त्याच्यातला एक निर्णय भाग करायला लावला, कारण सगळ्या तक्रारी ह्या घरकुलाच्या होत्या. तीस ते पस्तीस हजार तक्रारी घरकुलाच्या होत्या. आणि मग ते रेटून रेटून आता घरकुल योजना धर्मवीर संभा दिघे, आनंद दिघे ही घरकुल योजना दिव्यांगासाठी आपण मंजूर करून घेतली.
ते त्या अभियानाचंच फलित आहे, कारण येणाऱ्या तक्रारीची संख्या ही घरकुलाची जास्त होती आणि मग तो आढावा आम्ही सरकारला दिला.
साहेब, पूजा खेडकरने दोन दिव्यांग प्रमाणपत्र लाटले, तुम्ही कसं बघताय?
त्याला आम्ही पंधरा दिवस वाट पाहणार, नाहीतर जे संबंधित अधिकारी आहे त्याला बच्चू कडू प्रहारच्या स्टाईलनं तडाखा देणार.
तुम्ही स्वबळावरती निवडणूक लढवण्याची सध्या तयारी करताय असं वाटायला लागलं एकंदरीत तुमच्या या सगळ्या.
आम्ही स्वबळावर लढायची एवढी ताकद नाही, शेतकरी शेतमजुरांना घेऊन लढू, लढणार पक्क
पण लढणार तुम्ही स्वबळावर दोनशे अठ्ठ्याऐंशी
नाही, एवढी लढायची ताकद नाही आमची.
शेतकरी शेतमजूर म्हणजे
किती किती मग?
जे ताकदवर पाहू.
कुठला प्रहार म्हणून तर एकटे लढणार ना, पक्ष म्हणून.
हा एकटेच
मराठवाड्यात उमेदवार देणार आहात का?
पाव काऊन देणार नाही, द्याच लागन सगळ्या भागात.
जे के जाधव साहेब राहणार, जे के जाधव साहेबांना देणार आहे का उमेदवारी?
जाधव साहेबांची अजून तयारी झाली का नाही मला माहीत नाही, विचारून सांगतो.
मुख्यमंत्र्यांचा कार्यकाळ जवळून पाहिलाय, दोन मुख्यमंत्र्यांचा कार्यकाळ जवळून पाहिलाय, तुम्ही तिथे समर्थन पण दिलं होतं. कोणते मुख्यमंत्री तुम्हाला चांगले वाटतात?
एकदम बेस्ट आतापर्यंत दोनच नाही, मी अशोकराव चव्हाणपासून मुख्यमंत्री पाहिले तर आतापर्यंत सगळ्यात बेस्ट हे एकनाथजी शिंदे मला वाटले, माझे व्यक्तिगत मत आहे. सगळ्यात बेस्ट मुख्यमंत्री म्हणून मला ते आतापर्यंतच्या मुख्यमंत्र्यामध्ये वाटले.
आणि उद्धव साहेब?
उद्धव साहेबांना, उद्धव साहेब पक्षप्रमुख म्हणून ठीक आहे, मुख्यमंत्री म्हणून नाही.
पण तुम्ही आता असं म्हणाले की आमच्या सगळ्या नंतर आम्ही निवडणूक आपण लढवणार आहोत.
मीच नाही लढणार, बाकीचे लढेल, मी स्वतः नाही लढणार फक्त.
तुम्ही मग तुम्ही मग तुम्ही नॉन पॉलिटिकल पर्सन, त्याचं काय, त्याच्याबद्दलची भूमिका काय तुमची?
हा म्हणजे
काय तुम्ही म्हणजे सगळे
नाही मान्य केलं तर मग मला जायची गरजच नाही ना तिथे. मुद्दे संपले का विषय संपला आपला.
म्हणजे तुम्हाला ही माहित आहे की मुद्दे संपणार नाही,
नाही नाही, असं कसं होतंय, होऊ शकते क्रांतिकारी निर्णय लेणार, मग तर प्रचार करू आपण युतीचा, पैदल प्रचार करू.
मग तुम्ही राजकारण कुठं सोडणार आता?
मुद्दे मुद्दे महत्वाचे आहे. किती जागा देतं बच्चू कडून अशी मा-, मागणी केली का युतीसमोर, का आम्हाला चार जागा द्या, पाच जागा द्या, अशी मागणी नाही केली. सगळ्या पक्षाच्या युत्या ह्या जागेवर होते, बच्चू कडूची युती मुद्द्यावर होणार आहे, लक्षात घ्या. और ये ब्रेकिंग आहे, हे ब्रेकिंग आहे.
नाही, तुम्ही मागच्या आठवड्यात ते काहीतरी घट्ट करायचं चालू होतं, दोघं तिघं एकत्र आले, काही घट्ट होते?
माझं काय मत आहे, पहिले आपण मजबूत उभं राहू, नंतर पाहू.
राणाला तुम्ही
एखादा आला आणि पयाला मदत तर मग आम्ही ल-, अधिक वांदा होऊन जाईल.
तुम्ही राणाला नीट केलं साहेब.
राणा एक लहानशी गोष्ट आहे, फार मोठी गोष्ट नाही.
पाटलांचं गेल्या वेळेस उपोषण सोडवायला तुम्ही खूप कष्ट घेतले, सगळं केलं, आश्वासनं दिली, पुन्हा उपोषण झालं, तेव्हाही मुदत दिली, मान्य झालं नाही. आज आता पुन्हा आहे परवा. मागण्या तशाच आहे, सगळं तसंच आहे.
नाही, मला असं वाटतंय का सरकारनं विरोधी पक्ष नेत्यांना ठाम भूमिका आणि स्पष्ट भूमिका घेणं गरजेचं आहे. आणि मग विरोधी पक्ष आणि सरकार स्पष्ट भूमिका घेत नाही, त्याच्यामुळे हे सगळं आपण पाहतोय या maharashtraमध्ये अतिशय वाईट चित्र उभं राहत आहे. ओके, धन्यवाद.
एक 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 वडेट्टीवारच्या बंगल्याला गळती लागली.
दिली आहे, बादल्या ठेवावं लागतंय ते सरकारी बंगल्यात कोट्यवधी रुपये खर्च करून आणि त्याच्यातले फोन पण
त्यांचा विरोधी पक्षनेत्याचा प्रभाव उरला नाही हे त्याचं मोठं.
नाही नाही हो, नाही नाही हे ती स्थिती सरकारी सरकारी घरांची स्थिती होय, बंगल्यांची स्थिती तीच आहे.
अरे पण माझं काय म्हणणं आहे, वाघाच्या समोर बकरी उभी राहते का? मग याचं घर कसं घडतंय हा प्रश्न आहे. विरोधी पक्षनेत्याचं जर घर घडत असेल तर मग संपला विषय.
म्हणजे वडेट्टीवार साहेबांना दोन
म्हणजे संपला विषय म्हणजे काय?
साहब, थोड़ा हिंदी में बोलो, हिंदी
नाही मग अभाव अभावच आहे तो, प्रभाव तो रहा नाही भाई.
हिंदी बोलो थोड़ा.
कांदा चाळीच्या अन- अनुदान संदर्भात शासनाने जे घेतलेला निर्णय तो रद्द करावा अशा पद्धतीची मागणी होती. शेतकऱ्यांमध्ये नाराजी, संघटनेकडून त्यांच्या मागणी होती.
तुम्ही पहिले कांदा प्रश्न आणि शेतकऱ्यावर विचारलं म्हणून तुमचं खास करून आभार, धन्यवाद. एक तरी शेतकऱ्याचा मर्द इथं आहे याचा आनंद वाटला. आणि मला वाटते कुठली योजना आखताना ही शेतकऱ्यांकडून त्या आखल्या पाहिजे. ते त्या लाल फितीमधून त्या मंत्रालयातून आखता कामा नये. आता योजना आखताचं स्वरूप बदललं पाहिजे, म्हणजे ह्या विरोध होणार नाही.
म्हणजे बारसकर
लाडकी बहीण, लाडका भाऊ, आता लाडका दिव्यांग भाऊ अशी काही योजना
आम्ही आता लाडका दिव्यांग जाहीर करा असं जाहीर करतो, मा सांगतो सरकारला, मग लाडका पत्रकार पण करा.
जे बारसकर जे होते तुमचे पूर्वीचे काय सहकारी, त्यांची गाडी पेटवली पंढरपूरमध्ये.
मला वाटते त्यांनी केलेलं वक्तव्य, त्याच्यामुळे जे काही संघर्षाची दरी हे एक निर्माण झालेलं आहे वातावरण, पेटवेपर्यंत कोणी जाऊ नये. व्यक्तिगत वैचारिक पातळीवर त्याचा विरोध करावा.
मराठवाड़े में सबसे ज्यादा किसानों की आत्महत्या होती है.
कर्जमाफी केली तरी शेतकरी आत्महत्या करतोय, लाडकी बहीण आणली तरी आत्महत्या करतोय. त्याचं कारण असं आहे का इथे होणारी भावातली लूट तुम्हाला माहीत आहे. दोन हजार ते दोन हजार एकवीस पर्यंत या सगळ्या अठरा ते पंधरा ते वीस वर्षाच्या काळामध्ये पंचेचाळीस लाख कोटीचं लूट शेतकऱ्याची झाली. जेवढी केंद्राचं बजेट आहे तेवढी लूट मोठ्या उद्योगपत्यानं काही यांनी केली. हा माझा निष्कर्ष नाही आहे, हा शासनाचाच निष्कर्ष आहे. आणि त्याच्यामुळं भावात आता आठ हजार रुपये भावाची, नऊ हजार भावाची शिफारस केली कापसाची, आणि सरकारनं, केंद्र सरकारनं जाहीर केले सात हजार, दोन हजार पर क्विंटल. हे बातमी करत नाही कोणी मीडियावाले, टी व्ही नाईनवाले किंवा टी व्ही काय म्हणतो तुमचं लोकशाही साम गेम सगळे, ही बातमी ब्रेकिंग केली पाहिजे का क्विंटला मागं लूट कशी आहे बघा. भाव कसे काढल्या जातं, पंधरा टक्के नफा धरून, पंधरा टक्के नफा धरून भाव काय काढले, नऊ हजार रुपये.
नऊ हजार रुपये भाव भेटला तर कापसाले पंधरा टक्के नफा धरून पंधरा टक्के नफा भेटू शकतो नऊ हजार. पण केंद्रानं जाहीर किती केले? सात हजार. म्हणजे दोन हजाराचा लॉस पर क्विंटल मागं. एका एकरा मागं जर दहा क्विंटल पकडले तर किती लॉस झाला कापूस पकडला तर? वीस हजार. इकडे पंधराशे देणार आणि तिकडे वीस हजारांना लुटणार, कसं होणार आहे?
आता मंत्रिमंडळाचा विस्तार होणार नाही अशा
सर, तेच आता तुम्ही दिव्यांग दिव
हा,
पद्धतीची माहिती आणि अशा पद्धतीची माहिती समोर येते.
त्याचं आपलं काही लेनदेन नाही आहे. आम्ही करू आता पुढचा विस्तार. क्या बोलू अब हिंदी में?
प्रेस के बारे में बताओ.
अभी नौ तारीख जो क्रांति दिन है, बिरसा जी मुंडा क्रांतिवीर इनका जन्मदिन भी है और उसी दिन हम प्रहार एक किसान और दिव्यांगों के लिए एक बड़ी क्रांति का माहौल sambhajinagar में लाने वाले हैं और कुछ मांगे किसानों के, दिव्यांगों के जो निराधार है उनके लिए रखेंगे.
ये मोर्चा कहाँ से और कहाँ तक जाने वाला?
ये क्रांति चौक से विभागीय आयुक्त कम से कम दो बजे शुरुआत होगा, पाँच छः बजे तक वहाँ पहुँचेंगे.
इसका टाइमिंग क्या है?
कितने लोग आ सकते हैं?
कितने लोग शरीक हो?
एक से डेढ़ लाख लोग आएंगे.
तो मराठवाड़ा से विधानसभा चुनाव लड़ने वाली है प्रहार,
बिल्कुल, हम तो सभी लड़ना चाहते हैं अगर अच्छा आदमी मिले तो.
क्या है उसी की तैयारी है अभी?
तैयारी है, उसी के लिए तैयारी है.
सर, धन्यवाद सर.
ओके.